नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहेत सगळे? मस्त मजेत आहेत ना? मजेतच असायला हवं. मी पण मस्त मजेत आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ताच आले रानात, उशीरच झाला आहे आज. तर आज काही पेरणी करायची आम्हाला. पालक, मेथी, काही पालकाचं मेथीचं बी आणलेत. हे बघा मेथीचं बी आहेत आणि ह्याच्यात पण मेथीचंच बी आहेत. मागच्या वेळेस मेथी टाकली होती, त्यातलं बी राहिलं शिल्लक. काय असले बी असतात. आणि ह्यात एक पालकाचं बी, का पालक, हे पालकाचं बी आहेत. पालक पण टाकायचं आहे आणि धन पण टाकायचे. धन पण टाकायच्यात, म्हणजे नेलेत त्यांनी पुढं ते धन्याचं बी. ट्रॅक्टर आलाय, ते टाकायचं नाही आहे. पेरणी यंत्र आणलंय, तर ते पेरणी यंत्राने पेरायचे सगळंच, धन, पालक, मेथी. तर चला बघूया आपण कशी पेरणी होती. त्यातच एकदा टाकून दिलं ना, म्हणजे त्या यंत्रामध्ये त्याच्यात ते काय बघायला लागत नाही, ते बरोबर आपलं काकरीप्रमाणे पडत राहतं सेटिंग लावली की. तर ते चला आपण बघूया. त्यांनी केले पेराय सुरुवात केली बघा पेरणी चालू. बा कसलं जुगाड आहे शेतकऱ्याचं. पेरणी पण होते, सारं पण निघतात. आहेत का सारं दिसते का नाही एका लाईनीत? आत्ता सध्या बरेच हॉटेलवाले त्यांच्या कस्टमरला विचारतात क्वालिटी कशी, क्वांटिटी कशी. पण आम्ही शेतकऱ्यांनी सुगरण दिल्याशिवाय तुमच्या क्वांटिटीला आणि क्वालिटीला कोणी विचारत नाही. नाही कळलं नको. सुगरण म्हणजे, सुगरण म्हणजे हे बघा, हे सुगरण आहे का नाही? ह्याच्याशिवाय चव आहे का तुमच्या भाजीला? आम्ही शेतकऱ्यांनी दिली तरच तुमच्या भाजीला चव आहे. आणि बाजार नसला तरी आमचं काम आहे तुमच्यापर्यंत पोचवायचं. झाले आता दोन तीन दोन तीन सारे निघते ना अजून. मग धन होते न पेरून, मग मेथीन पालक पेरायचे, तर ते पण दाखवते तुम्हाला. ट्रॅक्टर आलायच इकडं. म्हणजे टाकायचं टेन्शन नाहीये, माणूस गुतत नाही. ते एकदा त्या ह्याच्यात टाकून दिलं मशीनमध्ये की ते मनाने बी सगळं मातीच्या आड जाते. आहे का नाही मस्त जुगाड. आलाय ट्रॅक्टर जवळ आता.
ते पण हसत होते मला बघून, <laughs> म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ. दोन तीनच होत्या ना आता. छट आज गरम पण लय होते जास्त, पाऊस येण्याची शक्यता वाटते, त्यामुळेच गाय गाय पेरून घ्यायचे. दोन तीन सारं निघते ना अजून. चला मागे जाऊ आपलं. तुम्हाला जवळून दाखवते यंत्र कसलं आहे ते. हे बघा, वर वाफ आहे, त्याच्यात टाकलं ना त्याच्या खाली पाईप आहे, ते पाईपान वाटा येते. धन पेरून आलो, दुसऱ्या तुकड्यात पालक पेरायचा आहे.
थांब खाली वरची नाही.
तिथं लावलाय ट्रॅक्टर आता त्या रानात, ते बी घेते टाकून.
मग जरा
ते म्हणले आधी आता वाफ्यात बी घेऊ टाकून आपण. वाफा म्हणजे ते मशीनचं तसं हे डब्यासारखं त्याच्यात वतून घ्यायचे.
थोडं तुझ्याकडे मग ठीक आहे, आता लय नको वरती नाही तर खाली सांडल सगळं नाही बस थांब. तुमच्या हातात जीवाला जम नाही लागत.
म्हटलं घ्या मग, पूर्ण काय भरत नाहीयेत, थोडंसंच घेतलंय त्यांनी. म्हणजे पेरणीसाठी जास्त बी लागत नाहीत, कमीच लागतात बी. आपल्याला टाकायला जास्त बी लागतात, पेरणीला नाही जास्त लागत, कमी लागतात.
इथं पिशवी फाटली यानं. इकडं थांब आता, थांब ही बाजूला घेऊ, थांब
थोड्याच ह्याच्यात थोड्या वेळातच होते काम.
वावरातच पाणी.
गोणीला बोळ पडले त्याच्यामुळे हळूच गोण उचलली त्यांनी
थांब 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 काय करणार पडून पडलं तो सांडवशील.
व्यवस्थित. आता झालंय भरून. तो का मागं कसं सेटिंग लावली व्यवस्थित, सेटिंग व्यवस्थित लावून चालू पण केला त्यांनी ट्रॅक्टर. म्हणले आता मी करतो पेरणीला सुरुवात. म्हटलं का चला झाली सुट्टी, दिवस गेला. लवकर उरकन वाटलं पण अख्खा दिवस गेला आज पेरायला. ते पेरणीमुळेच दमाने यंत्र चालावं लागतंय ना, हळूहळू ट्रॅक्टर चालतो त्यामुळे उरकत नाहीये. आता पर सहा वाजून गेले. म्हटलं आता मी जाते घरी. चला बाय.